मराठा समाजाला सरसकट आरक्षण देता येणार नाही, ते कायद्यातही बसणार नाही असं विधान Chhagan भुजबळांनी ओबीसी बैठकीनंतर केलं. तर मराठ्यांच्या मागण्यांना भुजबळांचा नेहमीच विरोध असतो असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देताच येणार नाही, ते कायद्यात देखील बसणार नाही असं विधान Chhagan भुजबळांनी केलं. तर मराठ्यांच्या मागण्यांना भुजबळांचा नेहमीच विरोध असतो असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केला.
सर्व मराठा समाजाला सरसकट ओबीसी ही मागणी मान्य करता येणारच नाही, ती कायद्यात सुद्धा अजिबात बसणार नाही. कुणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही.
काही रद्द करा म्हणतंय ते, त्याचं काहीच नाही. त्याने सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घातल्या. ते कशाला काय म्हणतं, ते बोललं की जातीवाद नाही. आता तो म्हणतो रद्द करा, आता याला जातीवाद नाही म्हणत का? याला जातीवाद नाही म्हणत का? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, त्याच्यात ओबीसी बांधवाचा सुद्धा फायदा होणार आहे. ती रद्द करा. म्हणजे याची मागणीच मुळात अशी आहे पहिल्यापासून की त्याच्यात काही तथ्यच नसतं अशी मागणी असते. सगळ्या खोट्या मागण्या आणि मराठ्यांचं वाटोळं होईल अशी एक त्याची मागणी पक्की असती. जन्माल्यापासून त्याचं तेच चालू आहे. मराठ्यांच्या मागण्या त्याला विरोध करायचा, त्याचा धंदाच झाला आहे तो.
Zee 24 taas.